बरं का मंडळी, गरमीच्या दिवसामध्ये डाळ भात भाजी असं सगळं जेवण करायला खूप कंटाळा येतो, कारण खूप गरम होतं किचनमध्ये. अशा वेळेला झटपट असं काहीतरी बनेल असं आपण नेहमीच बघतो. तर इथे बघू शकता मी मस्तपैकी काकडी आणि बटाटा घेतलेला आहे. आता याचा मस्त आपण एक पदार्थ बनवणार आहोत. नमस्कार, मी Antara, Antara home vlog तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. इथे बघू शकता मी मस्तपैकी मिरची कापून घेतलेली आहे, काकडी सोलून घेतली, बटाटा सोलून घेतला आणि मस्तपैकी हे किसून घेतलं. इथे मी एक टॅमॅटोही घेतलेला आहे, ते पण छानपैकी किसून घेणार आहे. आणि या काकडीपासून मस्त असं धपाटे टाईप एक घावण्याचा आपला प्रकार बनवणार आहे, जो झटपट होईल आणि मस्तपैकी गरमीच्या दिवसामध्ये असं खायला बरं वाटतं, दह्याबरोबर किंवा चटणीबरोबर, जे झटपट होतं आणि मस्त लागतं. आता ही किसलेली काकडी आणि बटाटा मस्तपैकी आपण एका घमेल्यामध्ये काढून घेणार आहोत आणि याच्यामध्ये आपण मसाले आणि पीठ मिक्स करणार आहोत. या किसलेल्या भाज्यांमध्ये मी एक चमचाभर मीठ ॲड केलेलं आहे, त्याबरोबर एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि याच्याबरोबर गरम मसालाही अर्धा चमचा ॲड केलेला आहे. गरमीच्या दिवसामध्ये काकडी पचायलाही हलकी असते आणि खायलाही बरी वाटते. तर इथे मी याच्यामध्ये दोन ते तीन चमचे असं बेसन ॲड केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण दोन चमचे रवा ॲड केलेला आहे. हे मस्तपैकी असं छान मिश्रण करून घेणार आहोत आपण. आता याच्यामध्ये मी एक मोठा चमचा गव्हाचं पीठ ॲड केलेलं आहे आणि त्याच्यामध्येच एक मोठं वाडगं असं तांदळाचं पीठ ॲड केलेलं आहे. हे तांदळाचे द आपण घावणे टाईप बनवणार आहोत म्हणून जास्त करून तांदळाचं पीठ ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर बघू शकता हे मस्तपैकी असं पातळ असं मी भिजवून घेतलेलं आहे. आता पॅनला तेल लावून मस्तपैकी हे बॅटर त्या पॅनवरती आपण हे सोडणार आहोत आणि आपण जसं घावणं करतो किंवा डोसे करतो अशा प्रकारे आपण हे पसरवून घ्यायचं. याच्यामध्ये आपण बटाटा टाकलेला आहे, काकडी टाकलेली आहे, त्यामुळे एक छान चव येते आणि मिरची असल्यामुळे एक मस्तच टेस्ट येते. आता हे छानपैकी आपण खरपूस भाजून घेणार आहोत दोन्ही साईडून आणि याला तेलही कमी लागतं, जास्त लागत नाही. एक साईडून पहिलं तव्याला तेल लावलं की मग एक दुसऱ्या साईडून आपण वरून तेल लावलं थोडंसं की आपलं हे छान कुरकुरीत होतं. आता माझं एक तयार झालेलं आहे, आता हे दुसरा मी टाकते त्याच्यामध्ये. आता हा पण आपण मस्त घावण्यासारखा पसरून घ्यायचा आणि आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवून देऊ. दोन मिनटं झाकण वाफ दिल्यानंतर आपण हा पलटून घेऊ. बघू शकता खूप छान असं एक साईडून आपलं झालेलं आहे. आता दुसऱ्या साईडूनही आपण करून घेऊ आणि हे छान दह्याबरोबर मस्त लागतं. गरमीमध्ये असं खायला बरं वाटतं. याच्यामध्ये तुम्हाला आवडेल अशी पिठं ॲड करू शकता, भाज्याही ॲड करू शकता. फक्त एवढंच की याला चॉपिंग एकदम बारीक करून भाज्या ॲड करा, मस्त पदार्थ होतो हा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.